मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मी ब्लॅक मी ब्लॅक टा सॉरी सॉरी परत परत मी ब्लॅक टायगर गँगचा लीडर बोलतोय. तुमची पोरगी आमच्या ताब्यात आहे.
व्हॉट? तुम्ही पळवलीत तिला?
अर्थात दहा लाख रुपये द्यावे लागतील. नाही दिले तर पोरीचे तुकडे तुकडे करू.
किती तुकडे कराल?
काय? आम्ही आधी संख्या ठरवीत नाही. होतील तिथे होतील.
अहो, पोरीचा जीव धोक्यात दिसतो.
तुम्ही रडू नका, असल्या खूप प्रसंगात गेलो मी.
हे बघा, पोलिसांकडे गेला तर फार महागात पडेल. तुमचाही मुर्दा पडेल, आम्ही मागे पुढे बघणार नाही. तेव्हा मुकाट्याने दहा लाख रुपये द्या.
तुझ्या बापाने ठेवले ते का दहा लाख रुपये?
असं बोलू नका हो, त्यांना ढेवचू नका.
केवढी देणेकऱ्यांची लिस्ट आहे. दामोदर, मोहन, विजय भंडारी, चमचा आणि डिश. हे काय,
शेवयाची खीर.
शेवयाची खीर? हे तू चक्क माझ्याकडे बघून हसतेस आज. माहेरून पत्र आलंय काय?
अहो, माहेरचं पत्र नाही काही. आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हे तू मला सांगते?
तुम्ही चक्क विसरला आहात.
बरा विसरेन मी. अगं सकाळी उठल्यापासून माझ्या लक्षात आहे आज वाढदिवस आहे म्हणून. फक्त तुझ्या लक्षात आहे बघण्यासाठी.
का माझ्या मागे लागलात तुम्ही? दूर व्हा.
माझं नाव जवळकर आहे, दूरकर नाही. अगं तुला जवळ करण्यासाठी तर मी एवढ्या लांब वरून जवळ आलो.
निदान पिकलेल्या दाढी मिशांची तरी लाज बाळगा.
कोणाच्या? हा माझ्या दाढी मिशा पिकल्या म्हणून काय झालं? अजून मी जवान आहे. माझ्या मिठीत येशील तर तुला कळेल मी काय चीज आहे.
Nonsense.
Nonsense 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 nonsense.
काय म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीचा धडाका चाललाय ना तालुक्याच्या गावाला.
बर मग
तिथं मी निवडणुकीचं काम म्हणजे लोकशाही, म्हणजे लोकांचं, म्हणजे भारत माते, म्हणजे सरकारचं.
हम्म. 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 म्हणजे सरकारची आणि तुमची ओळख असेलच
आहे आहे
हाय ना वा? मग तुमच्या त्या सरकारला सांगा, तीन तीन पाच पाच वर्षांनी निवडणुका घेतो त्या काय खऱ्या नव, महिन्याच्या महिन्याला घेत जा, म्हणजे आपली चांदी होईल.
काय
कसं
सांगन सांगन सरकारला सांगन तुझ्या आयडिया.
खरं सांगू कारभारी, आज मला तुमच्या निवडणुकीचं महत्व कळलं.
आणि काय आहे असं नाही,
नाहीतर मला वाटायचं तुम्ही नगतात लुडबुड करताय.
आता तुला पटलं ना? लय हुशार आहे.
मग आता मला भाकरी खायला देणार? लय भुका लागली.
व्हय?
हा.
आता बोला की लग्नाच्या आधी मारे आभाळी आश्वासनं दिली होती. काय म्हणे, तुला फुलासारखे जपीन, तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करीन, तुझ्यासाठी माझ्या काळजाच्या पायघड्या घालीन, तुझ्यावर साड्यांचा पाऊस पाडीन.
असं मी म्हणालो होतो.
हो हो तुम्ही, आणि एकदा नाही शंभरदा म्हणाला होता.
असेल असेल असेल. काय दारूचा घोट घेतल्यानंतर आणि लग्नाचा घोट घ्यायच्या आधी पुरुषाच्या आपल्या जिभेवर कधीच ताबा राहत नाही.
त्यापेक्षा तुम्ही गोव्याला काय येत नाही? आमचं सगळं दाखवू तुम्हाला.
काय?
निसर्ग, गोव्यासारखा निसर्ग कुठेही नाही. नारळाची झाडं, आंब्याची झाडं, फेणीची झाडं, झाडांची झाडं.
हे बघा, मी तुमची सगळी झाडं बघायला येईन आणि तिथल्या तिथे तुमची घसरणारी पॅन्ट सुद्धा फिट करेन.
Thank you.
हा,
मस्करी करता काय नाही म्हणजे तू? बरे बाबा, तू कोण आहे?
पप्पा आले वाटतं.
नमस्ते पप्पा.
एअरपोर्ट वर, इथं नाही.
तिकडे आले.
हा,
हा बरे, मग मी पळतो.
इथल्या इथं
पळतो म्हणजे पळत नाही हो, चालतो, निघतो. हा हा.
असं मग निघा, नाहीतर तुमची घसरणारी पॅन्ट इथल्या इथं सुटेल.
मस्करी
मोती, जरा या धोंड्याला बघ.
आवय म्हणजे पप्पा परवडला पण मोती नको.